जिथं अपील दाखल झाले त्या नगर परिषदांच्या बाबतीत सुधारित निवडणूक कार्यक्रम जाहीर केला आयोगाने जिथं आपल्या भुसाळमध्ये तीन अपील दाखल झाले होते त्यामुळे जे अपील दाखल होते त्या आपल्या वरचा जो निकाल आहे तो न्यायालयाने बावीस अकरा पंचवीस पर्यंत देणं आवश्यक होतं आपल्याकडचे जे निकाल झाले ते पंचवीस तारखेला ता झाले पंचवीस नोव्हेंबरला त्यामुळे अशा ज्या वेगवेगळ्या नगरपालिका किंवा नगर, नगर परिषद होत्या तिथे आयोगाने फक्त त्या संदर्भात ती जी जागा आहे विशिष्ट जागा त्या जागेच्या संदर्भातच आता नवीन निवडणुकीचा कार्यक्रम जाहीर केलेला आहे जर अध्यक्षपदासाठी जर आपली दाखल झालं असतं तर आपल्याला पुन्हा निवडणूक कार्यक्रम आणाव्याने घ्यावा लागला असता तथापि आपल्याकडे तीन जागांवर फक्त सदस्य पदासाठीची अपील दाखल झाली होती त्या निकाल पंचवीस तारखेला लागलेला आहे मग त्याला अधीन दाऊन आयोगाच्या निर्देशाप्रमाणे निवडणुकीचे टप्पे आता पुढील प्रमाणे असतील म्हणजे जिल्हाधिकारी महोदय जळगाव हे आता चार डिसेंबर रोजी नवीन कार्यक्रम जाहीर करतील जे नामनिर्देशन पत्र यापूर्वीच दाखल झालेली आहे त्याच्यावरच कार्यवाही होणे अपेक्षित आहे नवीन नामनिर्देशन पत्रे स्वीकारले किंवा त्याच्यावर कार्यवाही होणे अपेक्षित नाही नामनिर्देशन पत्रे जो मागे घेण्याचा जो अंतिम दिवस आहे तो दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत राहणार आहे दुपारी तीन वाजेपर्यंत माघार घेता येईल या तीन जागांवर उमेदवारांसाठी जर माघारीनंतर अकरा तारखेला दुसऱ्या दिवशी आम्ही चिन्ह वाटप करू त्यानंतर मग साधारणतः वीस तारखेला सकाळी साडेसात ते संध्याकाळी साडेपाच पर्यंत हे मतदान होईल मतमोजणीचा व निकाल जाहीर करण्याचा दिनांक हा एकवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस सहा असेल अशा तऱ्हेने तीन जागांसाठी नव्याने जी प्रक्रिया आहे ती राबवण्याचं आमचं नियोजन आता चालू आहे कोणत्या प्रभाग क्रमांक चार जागा चार ब म्हणजे दु, चार बच ब्या ज्या तीन जागा आहेत तिथे आपल्याला दाखल झाले असल्यामुळे तिथे आता माघारीपासून जी नव्याने प्रक्रिया आम्ही सुरू करत आहोत सर मर्यादा वाढणार आहे का खर्चाची मर्यादा निश्चित केली आहे पाच लाख रुपये त्या मर्यादेमध्येच उमेदवारांना सर्वच उमेदवारांना खर्च करायचा